पुढे पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीचा गाभारा राम भरोसे असल्याचं पाहायला मिळतंय. गाभाऱ्यातील शिळांना तडे गेल्यानं त्यांना चक्क जॅकचा आधार देण्यात आलाय. तडे गेलेल्या शिळांना काचा चिकटवल्याचंही पाहायला मिळतंय. दरम्यान या सगळ्या प्रकारामुळे संताप व्यक्त होत असून या विरोधात राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे.
नवरात्राच्या अगोदर देवी जेव्हा निद्रावस्थेत जाते त्यावेळेस गाभाऱ्यातील मार्बल काढून, मार्बल काढल्यानंतर गाभाऱ्यातील चारी बाजूच्या शिळांना चिरा गेलेलं निदर्शनात आलं. ते चिरा पाहून आम्हाला अक्षरशः आमचं मन हेलावलं. आम्हाला रात्री 2-3 दिवस झोप आली नाही की आपली देवी, आपली जी देवी आपल्या सगळ्याचा सांभाळ करते त्या देवीवर आज ते जे संकट आहे मोठं, ते किती मोठं संकट आहे. त्या अनुषंगाने आम्ही लगेच 8 तारखेला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की तत्काळ ह्या गोष्टीचं तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर उपाययोजना करा व गाभारा मोठा करा, अशी आम्ही मागणी केली.